नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मराठी वर्षातील पहिला दिवस गुढीपाडवा. छान आपण सर्वांनी रांगोळी काढून गुढीपाडव्याचे स्वागत केलेच असेल. आज मी गुढी उभा केली आणि श्रीच्या बाबांचे आणि श्रीचा फोटो काढण्याचा हट्ट सुरू झाला. पहिला त्यांनी गुढीसमोर फोटो काढून घेतले, छान छान फोटो काढले आणि मग गुढीला नैवेद्य दाखवून घेतला. अगोदरच गुढीची पूजा केली होती. छान रांगोळी काढून श्री स्वामी समर्थ लिहून मस्त रांगोळी काढली, दिवा लावला. दिवा वाऱ्यानं जात होता म्हणून वरती काच ठेवली. नारळ फोडून नैवेद्याला सुरुवात केली. नैवेद्यासाठी मी चपाती, श्रीखंड, आमरस, गूळ, खोबरे, कडीलिंब आणि हरभरा डाळ याचा नैवेद्य दाखवला. कारण आज कडीलिंबाला खूपच महत्त्व आहे. कडुलिंबामध्ये औषधी गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्या रक्ताचे शुद्धीकरण होते, म्हणून आज कडुलिंब खायचा असतो. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर स्त्रीची गडबड होती, मलाही व्हिडिओमध्ये यायचं आहे. बघा तिची गडबड किती चालू आहे, माझाही व्हिडिओ बनव म्हणून. तिचा व्हिडिओ बनवला आणि श्रीचे बाबा ऑफिसला गेले. तुमची तयारी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी.